नमस्कार, आपण शिकणार आहोत 6चा पाढा. चला तर मग शिकूया. 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 सक 36, 6 साते 42, 6 आठे 48, 6 नव्वे 54, 6 दहा 60. 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 सक 36, 6 साते 42, 6 आठे 48, 6 नव्वे 54, 6 दहा 60.